नमस्कार, मी श्रुती परब न्यूज 24x7 मराठीमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत करते. बातमी एल्फिन्स्टनच्या bridge ची.
फक्त आश्वासन दिलेलं आहे की इथे करणार जेव्हा एकनाथ शिंदे CM होते, पण आता तो bridge आम्ही चालूच ठेवायचा, आम्हाला bridge बंद नाही करायचा आहे. हा, bridge चालू ठेवायचा आहे, bridge बंद.
elphinstone bridge बंदीवरून संतप्त नागरिकांचे आंदोलन. आधी पुनर्वसन करा आणि मगच स्थलांतर करा.
हा जो bridge आहे, bridge चं काम आहे ना, गेल्या 8 वर्षापासून या प्रकल्पाची सुरुवात आहे. स्थानिक लोकांचा प्रकल्पाला विरोध नाही आहे, तुम्ही प्रकल्प करा. स्थानिक लोक उतरलेत रस्त्यावरती कशासाठी की ज्या 19 बाधित चाळी आहेत त्या 19 बाधित चाळीपैकी 2 चाळी आज बाधित होणार आहेत. त्या 2 बाधित चाळींचा आज पुनर्विकासाचा विचार केला गेलेला नाही आहे. भविष्यात त्यांचं काय होणार आहे या गोष्टीचा देखील विचार केला गेला नाही आहे. आज एल्फिन्स्टनचा bridge तुम्ही बंद करताय, ठीक आहे, बंद करताय, पण आज सायनचा bridge देखील बंद आहे, दादर टीटीचा फ्लायओव्हर देखील अर्धवट काम चालू आहे. आणि लोअर परेलचा bridge जर तुम्ही बोलता की सकाळी 7 ते 3 एकेरी मार्ग आणि दुपारी 3 ते 11 एकेरी मार्ग, हा मान्य नाही आहे. उद्या इमर्जन्सीच्या वेळी लोकांनी जायचं कुठे? आज एल्फिन्स्टन असेल, प्रभादेवीमध्ये एखादा स्थानिक रुग्ण असेल, त्याला एल्फिन्स्टनवरून परळला जाण्यासाठी परळमध्ये मोठमोठे हॉस्पिटल्स आहेत, Tata hospital, Wadia hospital, KM hospital, हे हॉस्पिटल आहेत. या हॉस्पिटलला पर्यायी जागा वगैरे काही दिलेली नाही आहे. पर्यायी मार्ग बोलतात की तुम्ही पर्यायी मार्ग बोलतात की तुम्ही करी रोडचा bridge वापरा. करी रोडचा bridge जर सकाळी 7 ते 3 एकेरी आहे आणि दुपारी 3 ते 11 रात्री एकेरी आहे, हे शक्य नाही आहे. या गोष्टी कशा शक्य होणार तुम्ही सांगा मला. एखादा रुग्ण जर एखाद्या वेळेस एखादा रुग्ण जर असेल इमर्जन्सीच्या काळामध्ये इथे अडकला गेला, हे तुम्ही ट्रॅफिक बघू शकता, हे रोजचं आहे. आता हा bridge बंद केल्यानंतर जर लोअर परेलच्या bridge वरून जायचं जर तुम्ही बोलता तर ते शक्य नाही आहे. लोकांचं पुनर्वसन करा, लोकांच्या मागण्या पूर्ण करा, मग तेव्हा हा तुम्ही bridge बंद करा, तोपर्यंत हा bridge बंद करू नका. लोकांच्या मागण्या एवढेच आहेत.
सध्या आपण प्रभादेवी येथील पुलावरती आहे, एल्फिन्स्टन ब्रिजवरती आहे. तुम्ही पाहू शकता 9 वाजून गेलेले आहेत. रस्ता बंद करण्याचा MMRD कडून सांगण्यात आलं होतं, पण अजून रस्ता बंद करण्यात आला नाही आहे. तुम्ही पाहू शकता लोक आहेत, जी इथली जी रहिवासी लोक आहेत ती रस्त्यावरती उतरलेली आहेत. ते बोलतात आम्हाला आधी पर्यायी जागा द्या, पुनर्वसनचं आश्वासन द्या, तेव्हा आम्ही इथून रस्ता बंद करण्याला देऊ, नाहीतर आम्ही रस्ता बंद करून देणार नाही. आता 9चा टायमिंग होता, आता आदेशानुसार 12चा टायमिंग करण्यात आलं आहे. तुम्ही पाहू शकता अजून रस्त्यावरती गाड्यांची गाड्या जे आहेत चालू आहेत, रस्ता बंद करण्यात आलेला नाही आहे. कॅमेरा पर्सन किशोर गायकवाडसह मी मृणाली भागवत, News Marathi 24x7 Mumbai.
Elphinstone bridge बंद करण्यावरून परळ प्रभादेवी परिसरातील नागरिक एकवटले आहेत. आधी पुनर्वसन करा आणि मगच आम्हाला हलवा, अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे. MMRDAच्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यावर आल्याप्रमाणे मुंबईतील एल्फिन्स्टन ब्रिजच्या तोडकामाला तूर्तास 2 दिवसांची स्थगिती देण्यात आली आहे, अशी माहिती स्थानिक आमदार कालिदास कोळंबकर यांच्याकडून मिळाली आहे.
बंद करण्यात येणार आहे.
बंद करणार आहे, तुम्ही काय सांगाल, आपली काय प्रतिक्रिया आहे?
माझी प्रतिक्रिया एवढीच आहे, आम्हाला या प्रकल्पाचा विरोध नाही आहे, आम्हाला फक्त पुनर्वसन पाहिजे इकडे. आम्ही आज इथे आंदोलन का करतात? कारण सरकार हे काही दखल घेत नाही. आमच्या आमदारने पण आम्हाला फसवलं, आम्हाला आश्वासन काही नाही. हो, 4 पिढ्या गेल्यात, आपण इथे राहतोय आणि असंच आपण कसं देऊ शकतो हा जागा? आम्हाला ते बोलतात कुलाब्याला जा, ग्रँड रोडला. आम्ही कशाला जाऊ? आमची जागा हक्काची जागा आहे, कशाला सोडू?
तुम्हाला काही पर्यायी जागा दिलेली आहे का?
अजून काही बोलत नाही ते. MMRD वाल्यांना पैसे आहेत 5 माळाची पार्किंग लॉट बांधायला, पण त्यांच्याकडे पैसे नाही आमच्यासाठी.
आश्वासन दिले
ते फक्त पैसेवाल्यांचे आहे, गरिबांचे नाही. काही आश्वासन नाही. किती मीटिंग झालं, किती खूप खूप काय काय झालंय, पण काही नाही.
तुम्हाला स्थानिक आमदारांनी काय सपोर्ट केला आहे?
काही नाही, फक्त आश्वासन देतात, काही रिझल्ट नाही.
तुम्ही आज रस्ता बंद करून देणार आहात?
नाही देणार, नाही देणार.
तुम्ही
अशा पण हे 9ला bridge बंद करणार आहेत ना, मग आम्हीच बंद करतो.
आज रस्ता बंद?
हा, आज बंद. तेव्हा ॲम्ब्युलन्स कुठून जाणार? तेव्हा यांना दिसणार नाही पोलिसांना.
आम्ही बंदच करू देणार नाही.
आश्वासन दिलंय?
काहीच नाही. तारीख होती, तारीख, तारीख होती, तारीख दिली आहे.
खोटे आश्वासने दिलेले आहेत फक्त.
काहीच दिलं नाही.
काहीच दिलेलं नाही.
bridge चं काम करणार, मग तो bridge हलणार, बिल्डिंगी पडणार, मग जबाबदार. मग म्हणत चला उचला, इकडे जा तिकडे. मग आम्ही कुठून जाणार आहे त्या टायमाला?
काही पर्यायी रस्ता दिलेला?
काही नाही दिला. नाही, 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 नाही.
पर्याय रस्ता करी रोड आणि दादरकडून दिलेला आहे. आता जशी आमच्या मुलांची शाळा इथे हॉली क्रॉसला असताना आम्ही दादरवरून फिरून हॉली क्रॉसला यायचं का?
काही पुढे जाऊन अपघात झाला, काही कुठे हॉस्पिटलला जायचं असेल तर काय पर्याय?
त्याचा काय पर्याय आहे? आम्ही राहतो इथे पलीकडे, हॉली क्रॉसला मुलं शाळेत असताना आम्ही जायचं कुठून? आधीच आम्ही खड्ड्यात, घरांमुळे, शाळेमुळे पण आम्ही खड्ड्यात पडायचं. कोणत्या कोणत्या गोष्टीला शासनाने
पाऊस येणार तर कसं काय करणार? बारिश आएगी तो कैसा जाएंगे हम लोग?
शासनाने आम्हाला कुठल्या
कुछ भी हम लोग को नहीं दिया है, कुछ भी नहीं किया है.
वर्षात.
अभी बारिश आ जाएगी तो हम लोग क्या करेंगे? हमारा कोई रास्ता लोग ने किया नहीं है, कुछ भी नहीं किया. हम लोग को खाली अब आश्वासन दे दे के बिठा दिया है, कोई बात हमारे सुनते नहीं है हमको.
म्हणजे 5 मिनिटात मुलगा जर शाळेत जाणार आहे, त्याला अर्धा तास अगोदर आम्हाला करी रोडवरून किंवा दादरवरून घेऊन निघायचं.
आम्ही शाळेमध्ये मुलांना घेऊन आणि रोजचं भाडं कोण भरणार?
तुम्ही आमची
भाडं किती होणार गाडी?
सोयच करून दिलेली.
काहीच नाही सोय करून दिली आमची.
काही सोय करून दिलेली नाही.
आणि मेन म्हणजे पहिलंच आमच्या बिल्डिंगला नोटीस लावलं, काय तुमची बिल्डिंग पडल्यावर आम्ही जबाबदार नाही. म्हणजे हे इथे काम करणार, बिल्डिंग आमची पडणार आणि मग हे जबाबदार नाही.
आता आमच्या 19
मग हे कसं आम्ही करून घेणार?
जुन्या झालेल्या आहेत. तुम्ही आता नाही म्हणून सांगता, तुम्ही पिलर बांधणार, बिल्डिंग तुटणार, काहीतरी दरे पडणार, मग तुम्ही काय करणार?
त्याला ना विरोध नाहीये.
सर,
आता आज ह्यांना इमर्जन्सी, उद्या कोणी इकडचा मरायला आला तर ही पोलीस येणार आहेत का इकडे? हे अडवला येणार आहेत का? आणि हे आम्ही सगळ्यांसाठीच करतोय, आमच्या स्वतःसाठी नाही करताय.
तुम्हाला काय प्रशासनाने आश्वासन दिलेलं आहे?
दिली आहेत, पण अजून मध्ये आलंय कुठे काय? 2 बिल्डिंग जाणार बोलले, त्याच्या अजून काहीच झालेलं नाहीये. फक्त खोदकाम केलंय, बस एवढंच केलेलं आहे.
आणि आज इमर्जन्सीमध्ये काढतात ह्या गाड्या पोलीस लोक. हीच पोलीस लोक उद्या येणार आहेत का इकडे आम्हाला वाचवायला? आम्हाला इकडे कोण येणार का? इकडे कोण मरायला आला, ॲम्ब्युलन्स आली तर येणार का ॲम्ब्युलन्स तरी?
आणि नरेंद्र एकनाथजी म्हणतात ना मराठी माणसाबद्दल, काय केलं मराठी माणसाबद्दल? काही मराठी माणसाबद्दल करत नाही. फक्त बीएमसीचं वोटिंग झालं, वोट घेण्यासाठी फक्त येणार, बस, बाकी काही नाही.
तुम्ही काय सांगाल? आज जो elphinstone bridge आहे बंद करण्यात येणार आहे, तुम्ही काय सांगाल?
आम्ही आता हटणार नाही, आमचं आंदोलन असं चालू राहणार.
नाही करू देणार. आमची जागा जी आहे त्यांना फुकटमध्ये पाहिजे, ते कसं देणार आम्ही त्यांना?
पण घरं नाही मिळाली,
काय कायद्याच्या काय पण त्यांना ते नाही, ते जे काही पण करतात ना ते इलिगल करतात.
त्यांना घरं मिळाली.
तुम्हाला काही पर्यायी जागा दिलेली आहे का?
काय नाही, काय प्रस्ताव पण नाही, काही नाही,
आश्वासन काही देण्यात आलेलं आहे का?
नाही काय नाही,
तुम्ही आज बंद करून देणार आहेत का नाही? bridge बंद करून देणार आहात का?
बंद नाही करू देणार, नाही करून देणार. आमच्या अधिकार, आमचे राईट्स जे आहे ते आम्ही कोणाला नाही देणार. तसं तुम्ही या, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आमच्या काही पुनर्वसन करा, जे काही पण लिगली करायचं ते करा. ते तुम्ही लिगली नाही करतात, तुम्हाला ते दुसऱ्या फसवणूकच करायची आहे. 5 वर्षापासून ते लोकांनी हाच केलाय, एक पण प्रस्ताव रायटिंगमध्ये नाही आला. आता जे चिरा बाजारमध्ये जे म्हाडाच्या जे आपला मेट्रोचा जे झाला तसा हाल आमच्या होणार. 2017मध्ये ते लोकांना तुम्ही काढले, आज फक्त भाड्यावर आहे, त्यांना कुठे जागा देणार माहीत आहे काय? तसं आमच्या होणार आता.
का आम्हाला पुनर्वसन पाहिजे आणि आमच्या मुलांचे प्रॉब्लेम होणार आहे. नंतर मेमध्ये चालू, जूनच्या नंतर स्कूल कॉलेज चालू होणार तेव्हा आम्हाला प्रॉब्लेम येणार.
तुम्ही काय सांगाल आता जर आज जर bridge बंद केला, पुढे जाऊन लोकांना, आता लोक जर आजारी पडले तर दुसरा कोणता रस्ता नाही आहे?
नाही आहे, नाही, काहीच नाही आहे. तेव्हा आम्ही काय करणार? मध्येच जीव जाणार.
काही पर्यायी रस्ता दिलेला आहे का सरकारने?
काहीच नाही, काहीच नाही दिले आहेत.
कुठे काही देणं काहीच बोलले नाहीये. अचानक आले सगळे बंद करणार.
अचानक.
9 वाजता आज बंद करणार आहे. 10 आम्ही नाही ना मला 3 वर्षांना असतो. आम्ही सगळ्या मंत्र्यांकडे, सगळ्या मित्र सगळ्यांकडे जाऊन आलो.
आश्वासन दिलेलं?
काहीच नाही. MRD वाल्यांनी पण नाही, एकनाथ शिंदेनी पण नाही, कोलमकर साहेबांनी पण, कोणच काय नाही रिप्लाय.
तुम्ही आज रस्ता बंद करून देणार आहात की नाही?
नाही, नाही देणार.
तुम्ही पाहू शकता आज लोक इथे एल्फिन्स्टन ब्रिजच्या इथे लोक रस्त्यावरती आलेले, bridge बंद करून देणार नाही असं सांगण्यात येत आहे, ते असे सांगत आहे. कॅमेरा पर्सन किशोर गायकवाड, मी मृणाली भागवत, News Marathi 24x7 Mumbai.
तोडकामाला स्थगिती देण्याचा निर्णय समोर आल्यानंतर या संदर्भात रस्त्यावर उतरलेल्या संतप्त नागरिकांकडून तूर्तास आंदोलन मागे घेण्यात आलं आहे. या प्रकरणी सोमवारी चर्चेसाठी बैठक आयोजित केली आहे असं MMRDAच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. आता या संदर्भातील वाहतूक वळण कुठे वळवली आहे याबद्दलची आपण माहिती पाहू. दरम्यान elphinstone bridge बंद झाल्यानंतर परिसरातील वाहतुकीवर मोठा परिणाम होणार आहे आणि त्यासाठीच दादर पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा दादर मार्केटकडून जाणारी वाहने ही तात्पुरती टिळक ब्रिजचा पर्यायी म्हणून वापर करतील.
परळकडे जाणाऱ्या वाहनांसाठी करी रोड bridge खुला ठेवण्यात येणार आहे. तसेच परळ आणि भायखळा पूर्व भागातून प्रभादेवी, वरळी आणि कोस्टल रोडकडे जाणारी सी लिंकला जोडणारी वाहने ही आता चिंचपोकळी ब्रिजच्या मार्गाने जाणार आहेत. प्रभादेवी आणि लोअर परळच्या पश्चिमेकडून परळकडे तसेच टाटा आणि KEM रुग्णालयाकडे जाणाऱ्या वाहतुकांना दुपारी 3 ते 11 या वेळेत ह्या ब्रिजचा वापर करण्यात येणार आहे. कृपया नागरिकांनी याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.